Ambedkar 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 म्हणण्याची फॅशन आलेली आहे. एवढं जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं, एवढं जर तुम्ही भगवानाचं नाव घेतलं असतं तर तुमचा उद्धार झाला असता, तो तुम्हाला भेटला असता, तुमचं कोणतंही काम केलं असतं. आता मित्रांनो, पुढं मी जे सांगणार आहे ते कोणत्याही धर्माच्या देवाबद्दल नाही, तर सर्व धर्मीय माणसे ज्या देवाला मानतात, जो सर्व शक्तिमान आहे, ज्याने हे सगळं जग निर्माण केलेलं आहे, अशा देवाबद्दल बोलणार आहे, जो तुमच्या दररोजच्या जीवनामध्ये दखल घेतो, त्याची धावा केल्यानंतर तो धावून येतो, तुम्हाला मदत करतो, तुमचा उद्धार करतो. तुम्ही गरीब म्हणून जन्माला यायचं की श्रीमंत म्हणून जन्माला यायचं, किंवा जन्माला आल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये काय बदल होणार, काय नाही बदल होणार, हे जे ठरवतो तो असा देव, मग तो कोणत्याही धर्माचा असो, अशा देवाबद्दल मी बोलणार आहे. आणि मित्रांनो, हे बोलण्यासाठी मला amit shahने मजबूर केलेलं आहे. मित्रांनो, amit shahच्या विधानाबद्दल तर मी तुम्हाला अगदी रोखठोक उत्तर देणार आहे. त्याच्या अगोदर amit shahंना एक प्रश्न विचारणार आहे. तो प्रश्न विचारण्याच्या अगोदरही लक्षात ठेवा की मी कोणत्याही धर्माच्या देवाबद्दल बोलत नाही, तर जगभरातील सगळे माणसं कोणत्याही जाती धर्माचे ज्या देवाला मानतात त्या सर्व शक्तिमान देवाविषयी मी बोलत आहे. असा जो कोणी देव आहे मित्रांनो, त्या देवाने आतापर्यंत शूद्र अतिशूद्रांचा उद्धार का केला नाही? मित्रांनो, काही जणांचा माझ्याबद्दल सुद्धा आक्षेप असतो की तुम्ही यावर का बोलता, त्यावर का बोलता, धर्मावर का बोलता, देवावर का बोलता, बाबासाहेबांवर का बोलता. परंतु मित्रांनो, हा जो प्रश्न विचारणारे लोक आहेत त्या लोकांना आमचा आवाज दाबायचा आहे. हाच आवाज हजारो वर्ष शूद्र अतिशूद्र लोकांचा दाबण्यामध्ये आला होता. आणि मित्रांनो, त्या लोकांना तुकाराम महाराजांनी मुक म्हटलेलं आहे. त्या मुक्यांचा आवाज बनण्याचं काम जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. त्या मुक्यांचा आवाज बनण्याचं काम महामानवांनी केलेलं आहे, साधू संतांनी केलेलं आहे. आणि त्या मुक्यांचा आवाज दाबण्याचं काम येथील सनातनी विषमतावादी व्यवस्थेने केलेलं आहे. त्या व्यवस्थेविरुद्धचा हा लढा आहे. त्यामुळे हे लोक माझा सुद्धा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु बाबासाहेबांनी आम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि मूक नायकद्वारे संदेश दिलेला आहे. काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाजविले, नव्हे जगी कोण मुक्यांचा जाण सार्थक लाजूनी नव्हे हित. आणि या बाबासाहेबांनी दिलेल्या हक्क आणि अधिकाराच्या जीवावर आज बोलत आहे. amit shah, उत्तर द्या आमच्या या मुक्यांचा, दीनदलितांचा, बाबासाहेबांच्या अगोदर, तुकाराम महाराजांच्या अगोदर, खास करून बाबासाहेबांच्या अगोदर हे लोक हजारो वर्ष तुमच्या त्या देवाचंच नाव घेत होते, अगदी 24 तास नाव घेत होते, तरीही त्या लोकांचा उद्धार तुमच्या देवाने का केला नाही? तरीही तुमच्या देवाने त्यांना हक्क आणि अधिकार का दिले नाहीत? तरीही तुमच्या त्या देवाने त्यांच्या जीवनमानामध्ये काही सुद्धा बदल का घडवून आणला नाही? मित्रांनो, इतका आमचा बहुजन समाज, खास करून आजच्या काळामध्ये महाराष्ट्रापुरता जर विचार केला तर आमचा ओबीसी समाज आणि आमचा मराठा समाज हे दोघंही मनुवादी व्यवस्थेचे आज गुलाम आहेत आणि त्यामुळे आज या समस्या आहेत. आणि इतर राज्यामध्ये यांच्या समकक्ष जे समाज आहेत ते सुद्धा या मनुवादी व्यवस्थेचे गुलाम आहेत, त्यामुळे या देशामध्ये आज समस्या आहेत. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे जे लोक आहेत ते अगदी समतेच्या बाजूने आहेत, या विषमतावादी व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढत आहेत. आणि त्या लोकांचं आज जे काही थोड्याफार प्रमाणामध्ये जीवनमान बदललेलं आहे, जे थोडंफार सुख त्यांच्या वाट्याला आलेलं आहे, जो थोडाफार हक्क आणि अधिकार त्यांना भेटलेला आहे, तो केवळ आणि केवळ बाबासाहेब आंबेडकरांमुळे. आणि amit shah तुम्ही जो म्हणता देव देव, त्या देवाने त्यांना हे हक्क आणि अधिकार का दिले नाहीत? हा एक आशेचा किरण त्यांच्या जीवनामध्ये का दिला नाही? हा सुखाचा एक छोटासा क्षण त्यांच्या जीवनामध्ये तुमच्या त्या देवाने का दिला नाही? तुमचा तो देव, तुमच्या देवाचं घर तो स्वतः देव वाचवू शकत नाही. मग तो कोणत्याही धर्माचा देव असो, त्या देवाचं घर जर कोणी तोडलं तर ते तो रोखू शकत नाही. अशा इतिहासामध्ये कितीही दाखले आहेत की एका धर्माच्या लोकांनी दुसऱ्या धर्माच्या देवाचं घर तोडलेलं आहे किंवा दुसऱ्या धर्माच्या लोकांनी पहिल्या धर्माच्या लोकांचं घर तोडलेलं आहे, परंतु कोणत्याही धर्माच्या कोणत्याही देवाने याबाबत काही करू शकला नाही, अगदी हतबल झालेला आहे. एवढंच काय, कोणत्याही धर्माच्या कोणत्याही देवाच्या घरामध्ये अगदी बलात्कार जरी झाला, खून जरी झाला किंवा माणुसकीला काळीमा फासणारा गुन्हा जरी झाला, अपराध जरी झाला, अशी निर्दयी घटना जरी झाली तरी सुद्धा तुमचा कोणत्याही धर्माचा कोणताही देव धावून येत नाही. या वेगवेगळ्या धर्माच्या देवाच्या कथामध्ये तुम्ही जुन्या काळामध्ये जे काही काल्पनिक लिहून ठेवलेलं आहे की असं असं झालं आणि देव धावून आला, देवाने असं केलं, देवाने तसं केलं, ती केवळ मानवाच्या स्वतःच्या कल्पनेची निर्मिती आहे, वास्तव नाही. आज मी येथे संस्कृतीचं विश्लेषण करायला आलेलो नाही, तर आज मी येथे रोखठोक प्रश्न विचारायला आलेलो आहे.
कारण आज प्रश्न आमच्या अस्मितेचा आहे, आज प्रश्न बाबासाहेबांचा आहे आणि बाबासाहेब आमच्यासाठी देव आहे, देव. कारण तुमचा तो देव आजपर्यंत कोणाच्याही जगातील एकाही मनुष्याच्या कामाला आलेला नाही. हे जग कसं निर्माण झालं, हे जगत कसं निर्माण झालं, हे डार्विनने शोधून काढलेलं आहे अगदी पुराव्यासह. तुमच्या कोणत्याही धर्माचा धर्मग्रंथ डार्विनचा सिद्धांत खोडू शकत नाही. आणि त्यामुळे amit shah अशा देवाचा धर्माचा डोलारा उभा करून तुम्ही तुमची राजकीय पोळी जरी भाजून घेतलेली असली किंवा या देवाच्या धर्माच्या नावाखाली हजारो देश निर्माण झाले किंवा या देवाच्या धर्माच्या नावाखाली माणसाच्या मनामनामध्ये किंवा माणसामध्ये भेद निर्माण झाले किंवा या देवाच्या धर्माच्या नावाखाली अनेक दंगली निर्माण झाल्या, अनेक हत्याकांड निर्माण झाली, अनेक युद्ध निर्माण झाली. आतापर्यंत माणसा माणसामध्ये जेवढ्या लढाया झाल्या, जेवढं काही नुकसान झालेलं आहे किंवा नुकसान होत आहे किंवा एकमेकामध्ये माणसामध्ये जो भेद आहे, जगामधील आज प्रमुख समस्या हे वेगवेगळे देव बनलेले आहेत. तुझा देव भारी की माझा देव भारी, आमचा धर्म अगोदर की तुमचा धर्म अगोदर, आमचा धर्मग्रंथ श्रेष्ठ की तुमचा धर्मग्रंथ श्रेष्ठ. आणि या नावाखाली येथील आज करोडो लोक गुलामीमध्ये जगत आहेत. या लोकांना सत्य कळायला मार्ग नाही आणि सत्य सांगणारा कोणी नाही आणि सांगितलं तरी सुद्धा या लोकांना पटत नाही, कारण या लोकांच्या मनामध्ये गुलामी तितकी भिनली गेलेली आहे. आणि माझ्यासारखा एक तुकाराम महाराजांचा पाईक, बाबासाहेबांचा पाईक ज्यावेळेस सत्य बोलतो त्यावेळेस तुमच्या मनाला वेदना होतात आणि खास करून एक वारकरी असून सत्य बोलतो हे अनेकांना पचत नाही. तुकाराम महाराजांची गाथा सुद्धा अनेकांना पचली नव्हती म्हणून तुम्ही बुडवली. परंतु आम्ही सत्य बोलणार, कारण संविधान आमच्या सोबत आहे, गाथा आमच्या सोबत आहे, बाबासाहेब आमच्या सोबत आहेत. आणि त्यामुळे आंबेडकर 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 म्हणणं ही फॅशन नाही amit shah. आणि त्यामुळे आमचा एकच प्रश्न आहे, पहिल्यांदाही तोच प्रश्न आहे, कालही तोच प्रश्न आहे, आजही तोच आहे आणि उद्याही तोच आहे. तुमच्या त्या सर्वशक्तिमान देवाने आमचा उद्धार का केला नाही? तुमचा तो सर्वशक्तिमान देव स्वतःच संरक्षण करू शकत नाही, तो इतरांचं संरक्षण काय करणार? मित्रांनो, बोलण्यासारखं खूप आहे, खूप खूप आहे, तुम्हाला ही माहीत आहे. आणि काही लोकांना मिरच्या सुद्धा झोंबणार आहेत, तरी असू द्या. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.